तर आपल्या देशावर एक काळा कुट्ट असा.
गुट्टे साहब तुम आगे बढ़ो, गुट्टे साहब तुम आगे बढ़ो.
हो, निकालतो.
आपण प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करून नारळ फोडलेला आहे, प्रचाराची सुरुवात झालेली आहे. कशा पद्धतीचा प्रचार असेल आणि काय नि- निवडणूक निशाणी आपल्याला लागली?
आत्ताच आपण आपल्या ऑफिसचा निवडणूक प्रचाराचा नारळ फोडलेला आहे, ऑफिसचं इनॉग्रेशन केलेलं आहे, उद्घाटन झालेलं आहे आणि आपणाला आमच्या अध्यक्षासहित तेवीस नगरसेवकाला आणि आप- अध्यक्षाला सर्वांना हे ऑटो चिन्ह आम्हाला मिळालेलं आहे. आणि ऑटो चिन्ह हे मिळणं म्हणजे माझं चिन्हच हे मिळालेलं आहे, त्याच्यामुळे हे आमचे सगळे विजयी उमेदवार आहेत. आजच आम्ही हां विजय म्हणजे शंभर टक्के आमचा विजय होणार आहे.
काय काय लोकांना काय भावनिक आवाहन करणार?
लोकांना भावनिक हेच आवाहन करणार की आत्तापर्यंत जे पूर्णेमध्ये जे चालत आलं ते चालत आलेलं ते आता म्हणजे त्याला त्याला मोडीत काढावं, पूर्णेच्या लोकांनी, पूर्णेच्या जनतेने मोडीत काढावं. आणि सिंगल पॅनल मी माझा उभा केलेला आहे. मला कुणाच्याही कुबड्या न देता सगळे या जनतेने माझ्या पॅनलला निवडून द्यावं हे असं मी आव्हान करणार आहे. कारण का विकासासाठी मला निवडून द्या. या गावाच्या पूर्ण हे गाव हे सुरक्षित राहावं, शांततेनं राहावं हे गाव आणि पूर्ण गल्ली गल्लीचा विकास करण्यासाठी आणि विकासासाठी म्हणून निवडून द्यावं जनतेने, एवढं मी जनतेला आव्हान करणार.
धन्यवाद.